साडीप्रेमी महिलांसाठी एक सामान्य समस्या, प्रत्येक साडीसोबत मॅचिंग ब्लाऊज कुठून आणायचा? पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक असं blouse design जो 8 वेगवेगळ्या साड्यांवर अगदी स्टायलिश दिसतो. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सिल्क साडी, क्लासिक सिल्क साडीसोबत काळ्या ब्लाऊजसोबत पिंक गोल्ड बॉर्डरवाली ही साडी दिसते रॉयल आणि हटके. कॉटन प्रिंटेड, एक प्रिंटेड कॉटन साडी ब्लॅक ब्लाऊजमुळे रंग अधिक उठून दिसतो आणि कॅज्युअल लुकला स्मार्ट टच मिळतो. Partywear net sari, net किंवा पार्टीवेअर साडीसोबत हा ब्लाऊज परफेक्ट चॉईस ठरतो. तुम्हाला वेगळं काही घालायचं नसेल तरीही स्टायलिश वाटावं तर हा लुक बेस्ट. टसर सिल्क साडी, टसर सिल्क सारख्या म्युटेड टोन साड्यांना तोड देतो काळा ब्लाऊज. मिनिमल ज्वेलरी आणि रेड लिपस्टिक, बस इतकंच पुरेसं. बनारसी साडी, बनारसी साडी म्हणजे शोभा आणि परंपरा. यामध्ये हा ब्लाऊज ट्रॅडिशनल आणि मॉडर्नचा सुंदर मेळ घालतो. चंदेरी साडी, चंदेरी साड्यांमध्ये जर तुम्हाला मॅचिंग ब्लाऊज सापडत नसेल तर हा ब्लॅक ब्लाऊज तुमचा त्रास संपवेल. कांजीवरम साडी, कांजीवरम साडीला काळा ब्लाऊज अनपेक्षित कॉम्बो वाटतो, पण एकदा ट्राय केला की तुम्ही पुन्हा पुन्हा वापराल. Chiffon georgette printed, chiffon किंवा जॉर्जेट प्रिंटेड साडी आणि काळा blouse perfect fusion look. Office, brunch किंवा डिनर डेट कुठेही चालतो. हा आहे स्मार्ट बेसिक ब्लाऊज. काळ्या रंगात स्लीवलेस, थोडा शायनी फॅब्रिक आणि सिंपल पण एलिगंट नेकलाईन असा ब्लाऊज कोणत्याही कॉन्ट्रास्ट किंवा प्रिंटेड साडीसोबत मॅच होतो. तर बघितलं ना, एकच ब्लाऊज किती वेगवेगळ्या साड्यांमध्ये फिट बसतो. आता पुढच्या वेळी साडी खरेदी करताना फक्त ब्लाऊजची चिंता करू नका. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या 8 साड्यांवरचा एक ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.